खेळणं म्हणलं की चायना मेड खेळणं हे आलंच. मित्रांना, भावंडांना स्वतःची खेळणी देताना रडणाऱ्या चिमुकल्यांनी आज मात्र स्वतःच्या आवडीच्या खेळणीचीच होळी केली आहे. पुण्यातील एका शाळेतील विद्यार्थ्यांनी say no to Chinese product म्हणत चीनी वस्तूंची होळी केली. पाकिस्तानला अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या या देशाबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
नुकताच उरी येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशातील सर्व नागरिक पाकिस्तानबाबत संताप व्यक्त करतात. यात पाकिस्तानला अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्या चीन या देशाबाबतही अनेकांनी असंतोष व्यक्त केलाय.
आम्ही सर्व मुलांनी आज चायना प्रोडक्टची होळी केलेली आहे. तुम्ही पण हे सुरुवात करा. दिवाळीचा सण येतोय, आकाश कंदील, फटाकडे तुम्ही मेड इन चायना का न त्याच्यामध्ये नका घेऊ, फक्त भारतीय प्रोडक्ट घ्या. जय हिंद, जय भारत.
त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून व्हॉट्सअप, फेसबुकद्वारे चीनी खेळणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी दरम्यान होणारी चीनी वस्तूंची खरेदी करू नका असं आवाहन करण्यात येत आहे. पुण्यातल्या एका शाळेमध्ये विद्यार्थिनींनी चीनी वस्तूंची होळी केली आणि say not to Chinese product अशी मोहीम सुरू केली. ही मोहीम राज्यातल्या घराघरामध्ये पोहोचावी आणि यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने शपथ घेतली आहे की यापुढे चीनी वस्तूची खरेदी करणार नाही. याबाबत अधिक माहिती दिली आहे शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी.
Myself Shwetal Korane, and as you know, China is openly supporting Pakistan and China are selling their goods and products in our country India. So we should not buy Chinese products. We should only buy Indian products.
आम्ही एक आत्ता नवीन कॅम्पेन सुरू केलं आहे, ते म्हणजे say no to Chinese products. आज आम्ही ते चायनीज प्रॉडक्ट्सची होळी केली आहे. मुलांनी त्यांची अगदी आवडती खेळणी, सगळ्या आवडत्या वस्तू इथे आणल्यात आणि खूप छान त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. इतकी लहान मुलं, आम्हाला वाटलं नव्हतं की त्यांना एवढं सहज हे सगळं समजेल, पण जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न उत्तरं चा सेशन घेतला की आपण हे सगळं का करतोय, त्यांना अगदी छान माहिती होती ह्या सगळ्याची की कसं चायना सपोर्ट करतंय पाकिस्तानला आणि म्हणूनच आपण त्यांचे प्रोडक्ट्स वापरणं आत्ता थांबवलं पाहिजे. आमची अशी इच्छा आहे की पुण्यातल्या सगळ्या शाळांनी, सगळ्या मुलांनी हा उपक्रम राबवावा आणि सगळ्या मुलांना माझं आवाहन आहे की त्यांनी सुद्धा ह्या प्रकल्पामध्ये सामील व्हावं.
नमस्कार, मी अपर्णा डोळे. आज इथे आम्ही चायनीज प्रॉडक्ट्सची होळी करून या उपक्रमाला सुरुवात केलेली आहे की say no to Chinese products. आणि ह्या सुरुवात कर करण्यामागचा आमचा मानस असा आहे की पुण्यातील सर्व शाळा, सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावं व्हावं आणि त्या त्यांनीसुद्धा हा उपक्रम तेवढ्याच हिरिरीने राबवावा आणि ह्याची सुरुवात करावी. सर्व पुण्यामध्ये किंवा किंबहुना सर्व महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम पोचवावा घराघरात की say no to Chinese products, say yes to Indian product.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.